या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
सोलापुरात बारा वर्षाच्या मुलीने दिला बाळाला जन्म. सोलापूर जिल्ह्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. अवघ्या बारा वर्षाच्या अल्पवयीन मुलीनं एका गोंडस बाळाला जन्म दिल्याची घटना उघडकीस आली. सोलापूरच्या माढा तालुक्यात एका बारा वर्ष आठ महिन्याच्या मुलीनं बाळाला जन्म दिला. सध्या आई आणि बाळाची तब्येत चांगली आहे, पण या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर बालविवाहांचं प्रकरण समोर आलंय. पोलिसांनी या प्रकरणी मुलीचे वडील, पती आणि सासरच्या इतर मंडळींवर गुन्हा दाखल केला. माढा ग्रामीण रुग्णवाहिकेतून सोलापूरला निघालेले असताना मुलीनं रुग्णवाहिकेतच बाळाला जन्म दिला. सध्या मुलगी आणि तिने जन्म दिलेली चिमुकली यांची प्रकृती ठीक आहे. त्यांच्यावर सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दोघी सुखरूप असल्याची माहिती आहे. या प्रकरणी माढा पोलिसांनी अल्पवयीन मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून मुलीचा पती रवींद्र तुकाराम पवार, सासू सुमन पवार, सासरे आणि वडील यांच्यावर गुन्हा दाखल केला. मुलीचे आणि मुलाचे वडील त्यांच्यावर गुन्हा बालविवाह कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच मुलीच्या पती विरोधात बाललैंगिक अत्याचार आणि बलात्कार कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. वयाच्या दहाव्या वर्षी लग्न झाल्याचं उघड. या प्रकरणात पोलिसांनी तपास केला असता बालविवाहाचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अल्पवयीन मुलीचं वयाच्या दहाव्या वर्षीच लग्न लावून देण्यात आलं होतं. तिने लग्नानंतर दोन वर्षांनी म्हणजे वयाच्या बाराव्या वर्षी गोंडस बाळाला जन्म दिला. ही घटना शुक्रवारी सायंकाळी घडली. बारा वर्षीय अल्पवयीन मुलगी ही मूळची रायगडची आहे. ती सध्या सोलापूरला वास्तव्यास आहे. तिचं सासरचे लोक मोलमजुरी करतात. ती गर्भवती असल्यानं माहेरी आलेली होती. अल्पवयीन मुलीला शाळ शुक्रवारी सायंकाळी पोटात दुखायला लागलं, त्यामुळे तिला माढा येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. त्यानंतर तिला प्रसूतीसाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात नेलं जात होतं, पण अर्ध्या रस्त्यावरच रुग्णवाहिकेत तिची प्रसूती झाली. यानंतर तिला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्रसूतीनंतर ती शुद्धीवर आली आणि सुखरूप असल्याची माहिती समोर आली.
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.